मंडळी, मनसे आणि उबाठा गट सध्या एका वेगळ्याच झोनमध्ये वावरतोय आणि त्यांच्या प्रत्येक भेटीच्या मागे युती होणार का, कशी होणार, मनसे महाविकास आघाडीत जाणार की उबाठा मनसेसाठी महाविकास आघाडी सोडणार, आणि इतकंही हे दोघं बंधू एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणावर काय फरक पडणार? राज्याची सत्ता ही नेहमी स्थानिक पक्षांच्याच हातात असावी, तेव्हाच राज्याची प्रगती सरळ मार्गाने होईल असं बोलणारे राज ठाकरे हे आपल्या भावासोबत मिळून स्थानिक गणित बदलण्याची ताकद ठेवतात का? या सगळ्या मुद्द्यांवर अगदी कौटुंबिक अँगलने सुद्धा भाष्य केलं जात आहे. आपण या विषयावर अनेकदा बोललो आहोत, पण एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तो सुटला किंवा फसला तर युती सुद्धा फिसकटणार एवढं फिक्स आहे. तो मुद्दा म्हणजे अर्थात जागा वाटप. याच बाबतीत राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसमोर काही फॉर्म्युले ठेवले असल्याचं बोललं जात आहे. नेमकं काय आहे ते जागा वाटपाचं गणित, याबाबत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, मराठी भाषेच्या मंचावर एकत्र आले तेव्हापासून ठाकरे बंधूंमध्ये चांगलंच गुळपीठ झाल्याचं दिसून येतंय. इतकं की 2 महिन्यात तब्बल 4 वेळा दोघं एकत्र आले. मातोश्रीवर उद्धव यांच्या वाढदिवसानिमित्त राज गेले आणि त्यानंतर उद्धव स्वतः दोनदा शिवतीर्थावर पोहोचले आणि नुकतीच 2.5 तासांची प्रदीर्घ चर्चा दोघात झाली. फक्त राजकीयच नाही तर कौटुंबिक स्तरावरही संवाद वाढलाय. त्यामुळे राजकारणात चर्चेला उधाण आलंय. ठाकरे बंधूंची युती नक्की होणार का? आता इथंच शिवतीर्थावरील भेटीचा मुद्दा येतो. बघा, ही भेट कौटुंबिक होती असं सांगण्यात आलं होतं, पण उद्धव ठाकरेंसोबतचा आमदार खासदारांचा ताफा या भेटीमधून राजकीय इशाराच देत होता आणि समोर आला जागा वाटपाचा फॉर्म्युला. कारण या भेटीत समजा युती झाल्यास संभाव्य जागा वाटपावर चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. राज ठाकरेंनी सुरुवात केली ती विधानसभा मतदारसंघापासून, तर त्यानुसार त्यांनी 50-50 आणि 40-60 असा फॉर्म्युला पुढे केला. पण आता मागच्या 15 वर्षातल्या निवडणुकांचा ग्राफ काढला तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या निवडणुकीच्या परफॉर्मन्समध्ये मोठी तफावत आहे. मग राज ठाकरेंनी ही मागणी कुठल्या आधारे केली असा प्रश्नही पडणं साहजिक आहे. तर ही मागणी आहे 2009च्या विधानसभा निकालावरून. त्यावेळी मनसेला मुंबईत 6 आमदार निवडून आणण्यात यश आलं होतं. तेव्हाचं समीकरण धरून 50-50 आणि बाकीच्या ठिकाणी 40-60 असा फॉर्म्युला राज यांचा पक्ष पुढे करतोय. म्हणजे मुंबईतील 6 मतदारसंघात सेनेनं अर्ध्या जागा सोडाव्यात आणि इतरत्रही चांगलं वाटप व्हावं. आता शिवसेना उबाठाला हा फॉर्म्युला कितपत रुचेल हा प्रश्न आहे. कारण हे कटू सत्यही आहे की 2009 नंतर मनसेची ताकद कोसळतच गेली. 2014, 2019, अगदी 2024च्या निवडणुकीतही मुंबईत मनसेला एकही जागा मिळाली नाही.
मुंबई महापालिकेतही 2017 मध्ये त्यांना फक्त 7 जागा मिळाल्या. उलट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं 84 जागा जिंकून बाजी मारली होती. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा पक्ष म्हणतोय जुन्या आकड्यांचा आधार घेऊन जागा मागणं योग्य नाही. ही मागणी खरं तर खूप अवास्तव वाटते, पण इथे सध्याचं गणित लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण हे सगळं घडतंय ते महानगरपालिकेसाठी. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून मोठा गट शिंदे गटाकडे गेला. नगरसेवक, आमदार, खासदार अनेक जणांनी साथ सोडली. त्यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद खरोखरच कमी झालीय. दुसरीकडे भाजप शिंदे युती ताकदीनं मैदानात आहे. अशा वेळी उद्धव यांना राज ठाकरेंची साथ नक्कीच उपयुक्त ठरू शकते. पण प्रश्न असा आहे की ही साथ घेण्यासाठी उद्धव किती जोखीम पत्करणार? कारण राज ठाकरेंची महानगरपालिकेसाठी ही मागणी प्रचंड मोठी आहे. आता बघा, मुंबई महापालिकेत 227 प्रभाग आहेत. मनसेला मागच्या निवडणुकीत फक्त 7 जागा मिळाल्या, तरी आता ते 90 ते 95 प्रभागांची मागणी करतायत. पण उबाठा ग्राफ बघता आता त्याही पलीकडे जाऊन महायुतीची अवाढव्य ताकद बघता ही मोठी जोखीम ठरू शकते. आणि यामुळं उद्धव ठाकरेंच्या सेनेतील बऱ्याच वरिष्ठ नेत्यांना ही मागणी अवास्तव वाटते. ते लॉजिकली करेक्टच आहे, कारण शिवसेना उबाठा अजूनही मुंबईतल्या मराठी मतदारांमध्ये आपली छाप पाडू नये, त्यांची संघटना मोठी आहे. अशा वेळी मनसेला एवढ्या जागा दिल्या तर उद्धव यांचा पक्षच कमी होईल, इच्छुक नाराज होऊन पक्षांतर करतील किंवा अंतर्गत नाराजीमुळे उबाठा कार्यकर्ते मनसेसाठी काम करणार नाहीत किंवा परिणामी मनसे उबाठासाठी काम करणार नाहीत, अशी स्थिती उद्भवू शकते. आता राजकीय समीकरणात आणखी एक अँगल आहे, तो म्हणजे 2009 मध्ये जेव्हा मनसेला यश आलं तेव्हा त्यांनी शिवसेनेच्याच उमेदवारांना हरवलं होतं, म्हणजे सेनेचेच बालेकिल्ले मनसेनं घेतले होते. पण पुढच्या निवडणुकीत हे बालेकिल्ले पुन्हा शिवसेनेने परत मिळवले. याचा अर्थ मनसेचं अस्तित्व हे नेहमी सेनेलाच त्रास देणारं ठरलंय. आता जर दोघे युती केली तर हा जुना कटू इतिहास विसरणं सोपं असेल का? किंवा रनिंग नगरसेवक केवळ मनसेनं 2009 मध्ये या जागा जिंकल्या म्हणून आता त्यांच्यासाठी आपल्या जागा सोडणार, यात काही एक तथ्य नाहीये. इतिहास सांगतो की 2014, 2019 आणि आता 2024 मध्ये राज ठाकरे भाजपसोबत चर्चेला गेले होते, पण तेव्हाही मोठ्या जागांची मागणी करून ती बोलणी फिसकटली होती. आता उद्धव ठाकरेंच्या बाबतीतही तसंच होईल का, हा प्रश्न मोठा आहे. कारण उद्धव ठाकरे आधीच अनेक संकटांना तोंड देत आहेत. पक्ष फुटला, मुख्यमंत्रीपद गेलं, संसदेतील जागा कमी झाल्या. आता जर पुन्हा मनसेसोबत युती झाली आणि ती अटींवर बेतली तर उद्धव ठाकरेंचं नुकसान होण्याचा धोका जास्त आहे.
पण हेही खरं आहे की उद्धव यांच्यासाठी मुंबई महापालिका do or die आहे. त्यांनी ही निवडणूक जिंकली तरच त्यांना पक्षाला नवं बळ देता येईल, अन्यथा भाजप शिंदे युती त्यांना पूर्ण संपवून टाकेल. त्यामुळे उद्धव यांना मनसेसोबत युती करणं हाच एकमेव पर्याय उरतो, असं सध्याचं त्यांचं समीकरण आहे. आता राज ठाकरे काय करतील? राज कायम आपली भूमिका टोकदार ठेवतात. कधी भाजपशी जवळीक, कधी ठाकरेंकडे झुकाव, तर कधी स्वतंत्र भूमिका. म्हणजे राज ठाकरे यांचा राजकीय अंदाज वाऱ्यासारखा बदलतो. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यासाठी हा निर्णय डावपेचांचा आहे. एकीकडे राज यांची साथ हवी आहे, पण दुसरीकडे त्यांच्या मागण्या पूर्ण करणं जवळजवळ अशक्य आहे. एकंदरीतच ठाकरे बंधूंच्या या राजकीय समीकरणात गणित प्रचंड गुंतागुंतीची आहेत. इतिहासातला संघर्ष, सध्याची कमजोरी, पुढचं भविष्य सगळं यात गुंतलेलं आहे. उद्धव राज ठाकरेंची जोडी खरंच जमणार का, की पुन्हा एकदा मोठ्या जागांच्या मागणीतून हे बोलणं फिसकटणार? हा सगळा खेळ ठरवेल फक्त एक गोष्ट, ती म्हणजे मुंबई महापालिका निवडणूक. कारण इथेच शिवसेनेचं भविष्य आणि मनसेचं अस्तित्व दडलेलं आहे. आता हे भविष्य कोणाच्या बाजूला झुकतं हे येणारे दिवस ठरवतील. तुम्हाला राज ठाकरेंची ही मागणी आत्ताच्या परिस्थितीत तरी योग्य वाटते का, की त्यांनी उबाठाच्या साथीने आधी आपली जागा निर्माण करावी आणि मग जास्त जागांची मागणी करावी? तुमचं मत कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.